बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील गिरोली खुर्द येथील आसाराम मस्के यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले आहे. त्यांचे 3 हप्ते देखील त्यांना मिळाले आहेत. मात्र बांधकाम करून देखील चौथा हप्ता मंजूर करण्यासाठी संबंधित रोजगार सेवक आणि कर्मचाऱ्यांकडून त्यांची अडवणूक केली जात आहे. पुढील हप्ता काढण्यासाठी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली जात असल्याचा आरोप लाभार्थ्यांनी केला आहे. आसाराम मस्के यांच्यावर 2 शस्त्रक्रिया झाल्या असून ते आजारी आहेत, त्याचबरोबर ते वृद्ध देखील आहेत. या अडवणुकीमुळे ते त्रस्त झाले असून चौथा हप्ता लवकरात लवकर मिळावा अन्यथा आत्मदहनाचा इशारा यावेळी लाभार्थ्यांनी दिला आहे.
मी गिरोली खुर्द इथला रहिवासी आहे. माझं नाव आसाराम रंगनाथ मस्के, गिरोली खुर्द, पोस्ट, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. हे गट विकास अधिकारी जे इथं पंचायत समिती इथे घरकुलाच्या कामाकरता जे इथे मी जे इथे घरकुलाचे घरकुल घेतली होती, त्यांना मला जे इथं 3 हप्ते दिले आणि चौथा हप्ता जे इथं माझा जे इथं आज 6-7 महिने झाले, मला आज आज उद्या उद्या करू राहिले. असं करून मी जे इथे BDO साहेबाकडे गेलो, जे इथे इंजिनियरकडे गेलो, नवली मॅडमकडे गेलो, तर यायना सगळ्यांना उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि उत्तरं देऊन हे जे इथं जो रोजगार सेवक आहे त्या रोजगार सेवकाच्या हस्ते जे ते मला जे इथं प्रत्येक बिला पेमेंटमध्ये जे तर 2000 रुपयाची मागणी करू राहिली. तर असे आता यायला च्याकून जे तर मला जे इथं 3 मस्टर घेणं भाग आहेत, मग यायला 3 मस्टरचे 6000 रुपये यायला देऊन आणि मला जे इथं हे घर घेऊन काय फायदा आहे मायावाला. आजपर्यंत हे मला जे इथं अशा अशा अवस्थेमध्ये बेजार करू राहिले. मी जे इथं स्वतः बिमार आहे, मायावाले वालचे 2 ऑपरेशन व्हायलेत, मला गाडी चालवता येत नाही, काही नाही. मी माझ्या इथं पायी जातो आणि पायी येतो. असं करून जे ते यायना मला बेजार लावले. 3 वेळेस कागदपत्र दिले मस्टरचे, ते यायना कागदपत्र हरकून टाकतेत आणि द्या कागदपत्र, द्या कागदपत्र, तुमचे कागदच नाही असं म्हणून जे इथं 3 वेळेस दिले, तर आता चौथ्या वेळेस आणखी माझ्याजवळ मी माझ्या तयार करून ठेवले. आता इतकं करून जे तर साहेब मला जे तर साहेब मी कदरलेलो आहे आणि नाही इलाजामुळे जे तर मायावाले जे ते बिमाऱ्या माया मागं जे तर लेमाट्याला गेलेत आणि नाही इलाजानं मला जे ना तर यायच्या पुढे जे आत्मदहन करावं लागेल पंचायत समितीमध्ये. इतकं करून जे तर काही काही जर माझ्या जीवाचं जर कमी जास्त झालं तर याला जे तर सर्व जे तर समस्त अधिकारी जे पंचायत समिती देऊळगाव राजा हे जे इथं जबाबदार राहतील.